नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
नमस्कार. काल आपण vita सांगली रस्त्यावर एका गायीनं अक्षरशः धुडकूस सुमारे 2 तास, 2 तासापेक्षा जास्त वेळ अक्षरशः धुडकूस घातलेलं बघितलं. येणार जाणारी वाहनं असतील किंवा नागरिकांना ती गायी अक्षरशः धावून अंगावर जाऊन धावून जाऊन मारत होती किंवा अनेक वाहनांना सुद्धा त्या गायीनं टकरा दिल्या. ती गाय पिसाळलेली होती का किंवा काय होतं या संदर्भात आम्हाला लवकर कोणालाच माहिती मिळाली नव्हती. हा संपूर्ण प्रकार होत असताना विट्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि प्राणीमित्र असलेले विवेक भैया भिंगारदेवे यांनी आपल्या टीमसह जाऊन या गायीचा रेस्क्यू केला. अगदी अत्यंत सुरक्षितपणे त्या गायीला तर बाहेर काढलंच, पण त्या ठिकाणी अन्य नागरिकांना वगैरे कुणाला इजा होऊ नये यासाठी देखील त्यांनी अगदी जीवाची बाजी लावून या गायीचं रेस्क्यू केलंय. आज आपण या गोशाळेमध्ये आलोय ज्या ठिकाणी ही गाय ठेवलेली आहे आणि कालचा प्रकार नेमका काय होता तो आपण संपूर्ण विवेक भिंगारदेवे यांच्याकडून आपण तो जाणून घेतोय. विवेक भैया नमस्ते. काल आता नेमकी घटना काय झाली होती आणि कशा पद्धतीनं तुम्ही ते गायचं रेस्क्यू केलेलं आहे?
काल मी नेहमीप्रमाणे माझ्या कामात होतो. माझे मित्र शोएब म्हणून आहेत, त्यांचा मला काल फोन आला. साधारणपणे 2च्या दरम्यान तिथून मला फोन आला की भैया अशी अशी एक गाय आहे आणि ती गाय रस्त्याच्या मध्ये उभा आहे आणि ती गाय येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल याला धडका देते, जाणाऱ्या माणसांच्या अंगावर धावून जाते आणि दोन्ही साईडचं जे ट्रॅफिक आहे सांगलीकडून विट्याला येणार आणि विट्याकडून सांगलीकडे जाणार हे संपूर्ण ठप्प झालं आहे आणि खूप गर्दी झाली आहे आणि आम्हाला इथं मदत पाहिजे, तुम्ही लगेच या. मी विट्यातून मायणी रस्त्याकडे होतो. मी लगेच पोरांना फोन केले, पोरांना लगेच सांगितलं तुम्ही तिथे या. मी लगेच आहे या अवस्थेत तिथून टू व्हीलर घेऊन माझ्यासोबत 2 मुलं घेऊन मी तिथं पोचण्याचा निघालो आणि येता येताच मी आपले ट्रॅफिकचे API जे आहेत सचिन माळी सर ह्यांना मी तिथूनच गाडीवरूनच फोन केला की अशी अशी गाई आहे तिथं रस्त्याच्या मध्ये उभारलेली आहे आणि ती कुणाला जाऊन देत नाही, तुम्ही एक सायरनची गाडी घेऊन या तिथं, जेणेकरून त्याच्या आवाजाने तिला आपल्याला घालवता येईल. म्हणजे मला आधी काय वाटलं होतं की एक गाय आहे आणि ती रस्त्याच्या मध्ये नुसती उभा राहिली आणि थोडंसं लोकांच्या अंगावर गाडी वगैरे दिसली करणारच ना.
हा,
मग मी त्या प्रकारे त्यांना फोन केला आणि मी जागेवरती पोचलो तर पूर्ण यशस्वी हॉस्पिटलपासून गाड्यांच्या पूर्ण रांगाच्या रांगा लागल्या, हो रांगा लागलेल्या होत्या.
एक 3-4 किलोमीटर पर्यंत रांगा लागलेल्या होत्या. बरं, गाय बितरण्याचं कारण काय? गाय पिसळलेली होती असं सुरुवातीला लोकांना वाटत होतं, नेमकं काय झालं होतं? गाय बितरलेली आहे का?
नाही नाही नाही, गाय काय झालं असेल, कारण गाय आम्ही जेव्हा प्रथम दर्शनी तिथे गेलो तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की गायच्या नाकातून रक्त येतंय, शिंगापाशी जखम आहे. त्यामुळे आमचा असा अंदाज आहे की ती एखाद्या वाहनाला थटलेली होती. लोकही सांगत होते एक ॲक्सिडेंट झालेला आहे. ॲक्सिडेंट झाल्यामुळे ती घाबरली आणि तिला आजूबाजूला गर्दी गोळा झाल्यामुळे ती हायपर झाली.
बर
त्याचमुळं तिला लोकांपासून धोका वाटला, म्हणूनच ती लोकांच्या अंगावर धावून जात होती. आता तुम्ही पाहू शकता गाय माझ्या पाठीमागं आहे. गाय पूर्ण शांत आहे, नॉर्मल आहे. आणि गायची लोकांचा जो विषय होता की पिसाळलेली, तर तसं काही नाही आहे, गाय पिसाळलेली नव्हती.
आता किती लोकांना तिनं तिथं अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न?
तिथं कमीत कमी 50 एक लोकांच्या अंगावर धावून गेली. 4 लोकांना तिनं अंगावरती म्हणजे पूर्ण मारण्याचा प्रयत्न केला. 4 लोकांवरती धावून गेली. 1, 2, 3 टू व्हीलर तिनं अक्षरशः उचलून खाली टाकल्या शिंगाने.
बर
फोर व्हीलरच्या पूर्ण म्हणजे फोर व्हीलरला धडका घेत होती. त्यामध्ये आयशर होती, वॅगनर असेल, इर्टिका होती.
बर.
पोलिसांची जी काय 112ची जी ट्रॅफिकची जी गाडी आहे त्या गाडीवरती धावून गेली. त्या गाडीचा पूर्ण बंपर पुढचा खराब झाला. आम्हाला तिथून इथपर्यंत येईपर्यंत गाडीचा ते पूर्ण बंपर घासत होते. इतकं जबरदस्त तिने टक्कर दिली होती.
पण एवढी मोठी घटना होत असताना प्रशासनाकडून काही सहकार्य मिळालं का?
आता कसं आहे, जर बघायला गेलं तर स्थानिक प्रशासन ज्यांची जबाबदारी आहे ती vita नगरपालिकेची. vita नगरपालिकेनं संपूर्ण अंग काढूपणा प्रकार केलेला आहे. कारण तिथूनच माझ्यासमोर पोलीस प्रशासनाने सीओना फोन केला होता की आम्हाला इथं मदत पाहिजे, तुम्ही मदत पुरवा, म्हणजे जी काय लागत असेल ती. त्यांनी कोणालाही फोन केला नाही, त्यांचे कोणीही लोक आलेले नाही तिथं बघायला देखील. आज अखेर म्हणजे कालपासून आजपर्यंत जवळपास 30 तास होऊन गेलेत, एकही फोन कुणाचा नाही किंवा कोण जागेवर गायीनं काय केलंय, किती लोकांना लागलंय, त्यांची कुणाची विचारपूस नाही. स्वतः सीओना फोन केला होता, सीओनं देखील कुणालाही फोन न करता त्यांनी तो फोन असाच इग्नोर केला. काल जर कुणाला झाला असतं तर ह्याची जबाबदारी नगरपालिकेने घेतली असती का? कारण आपण जर बघायला गेलो तर नगरपालिकेच्या हद्दीत येणाऱ्या संपूर्ण प्राण्यांची, जे भटके प्राणी आहेत, माकड असेल, कुत्रा असेल, ह्यांची संपूर्ण जबाबदारी ही नगरपालिका प्रशासनाची आहे. पण नगरपालिका प्रशासन पूर्णतः यामध्ये फेल आहे. कारण नागरिकांमधून देखील त्यांच्यावरती खूप आक्रोश कालपासून आहे. कारण त्यांनी कोणत्याही प्रकारे आज आपण बघायला गेलो तर एक टास्क फोर्स असणं गरजेचं आहे. विट्यामध्ये भटक्या कुत्र्यांचा विषय आहे, गाईचा विषय आहे किंवा माकडांचा विषय आहे, कोणत्याही प्राण्यांमुळे जर नागरिकांना त्रास होत असेल तर तिथं नगरपालिकेनं असणं गरजेचं आहे.
जखमी अन्य पण जनावर असतील
नगरपालिका मुख्याधिकारी हे पूर्ण फक्त आणि फक्त नावाला खुर्चीवर बसलेले आहे, कुठलंही काम शून्य काम आहे. त्यामुळं नगरपालिका ज्या स्थानिक प्रशासन आहे त्यांनी कोणतीही मदत केली नाही. हां, जर पाहायला गेलं तर आपल्याला पशुवैद्यकीय अधिकारी जे आहेत ह्यांनी संपूर्ण म्हणजे त्यांचं काम नसताना देखील त्यांनी गाय उचलण्यापासून ते इथपर्यंत शिफ्ट करण्यापर्यंत आम्हाला मदत केली. यामध्ये पोलीस प्रशासन जे ट्रॅफिक विभागाला जे सचिन माळी सर आहेत त्यांनी देखील त्यांचं काम होतं की फक्त लोकांच्या बचाव किंवा ट्रॅफिकची व्यवस्था करणं, पण त्यांनी देखील गायला पकडण्यात, बांधण्यात, तिला गाडीत उचलून ठेवण्यात असेल किंवा तिथून इथं उतरण्यात असेल, यामध्ये पशुवैद्यकीय विभाग जो आहे व पोलीस विभाग आहे यांनी आपला कार्य म्हणजे त्यांचं जी मर्यादा आहे ती सोडून मदत केलेली, म्हणजे पुढं जाऊन मदत केलेली आहे.
पुढं मदत केली. पालिका प्रशासनाचे कोणी अधिकारी आतापर्यंत तिथं आलेले नाही.
एकही अधिकारी आलेला नाही. आम्हीच तिथून जाणाऱ्या जे कचरा गाडीवरती जी लोक आहेत, आम्हाला गाई उचलण्यासाठी मदत लागत होती.
बर.
आम्ही त्यांना विनंती करून तुम्ही थांबा, तुम्ही थोडीशी मदत करा.
ह्या नगरपालिका प्रशासनाची कुणीही म्हणजे अधिकाऱ्याने एक सांगणं असतं की तिथं गायचा प्रॉब्लेम झाला, आपली टीम जाऊन तिथं मदत करा, तसं नाही. आम्ही तिथं कचरा झाडलोट करणाऱ्या लोकांना तिथून आम्ही त्यांना उचलण्यासाठी बोलवलं.
बरं, गायी पकडताना आता ही आता गाय बिथरलेली होती, लोकांना माहित, मला पण पकडताना माहित नाही की नेमकी तिची काय कंडिशन आहे, कोणती आव्हानं होती, म्हणजे कशा पद्धती रिस्क काय होती यामध्ये?
तिथं एक पहिला बघायला गेलं तर तिथं पहिला नागरिकांची जी सेफ्टी होती त्या दृष्टीनं आम्ही पाहत होतो. कारण काय झालं, लोकांना बघायची भूमिका म्हणजे म्हणतो ना, तिथल्या आजूबाजूची लोक लहान लहान मुलं घेऊन रस्त्यावरती आली होती. आम्ही हुल्लडबाजी करणारी काही मुलं होती तिथे, आजूबाजूच्या जे महिला वर्ग आहे ते लहान मुलांना घेऊन रस्त्यावरती होतं.
हुल्लडबाजी झाली,
आम्हाला एक असं आव्हान होतं की तिलाही पकडायचं आहे, तिला कोणतीही इजा न करता पकडायचं आहे आणि लोकांचीही सेफ्टी ठेवायची आहे. अक्षरशः काल 2 लोकांवरती अशी धावून गेली की शिंगावरती उचलून फेकलं, म्हणजे इतपत गेलं. आम्ही लोकांना विनंती करतोय तुम्ही लांब सारखा गर्दी दूर करा, कारण गर्दी जेवढ्या गर्दीपासून गायला लांब ठेवण्याचा प्रयत्न आपण करत होतो तेवढी ती शांत होणार होती, पण नागरिकांच्या गर्दीमुळे ती अनेक जास्तच बिथरत होती.
म्हणजे वाहनाची टक्कर झाल्यामुळेच ती बिथरलेली होती,
त्यामध्ये हो 100%, कारण ती घाबरली आणि घाबरल्यामुळे लोक कदाचित तिथं गेले असतील आणि तिला वाटलं असेल अजून मला धोका आहे, त्यामुळेच ती बिथरली, गडाल्यामुळे पडल्यामुळे बिथरली.
गराडा लोकांचा पडल्यामुळे ते बिथरले. आता ही गाय कोणाची आहे, हिचा मालक कोण आहे, या संदर्भात काय माहिती समोर आली का?
<laughs> तो एक विषय खूप महत्वाचा तुम्ही विचारला, कारण कालपासून मला तरी वैयक्तिक तिथं होतं तेव्हा 10 लोक असे आले होते की गाय माझी आहे म्हणणार.
बर,
काल 4-5 फोन आलेत मला, त्यामध्ये एका महिलेचा फोन समावेश आहे की ती गाय माझी आहे. तर मी त्यांना तसं म्हटलं तुमची गाय आहे तर तुम्ही तिथं का आला नाही? तर नाही आम्हाला माहीत नव्हतं. बरं ठीक आहे म्हटलं, तुमच्याकडे गायीचे असणारे म्हणजे तुमची गाय आहे याबाबतचे बाजार पावती असेल किंवा तिच्या कानाला जो टॅग आहे त्यानुसार तुमच्याकडे पुरावा असेल की मी मालक आहे, तर असे पुरावे तुम्ही घेऊन पोलीस प्रशासनाकडे जावा, त्यांच्यापाशी सिद्ध करा की ती गाय माझी आहे आणि मग तुम्ही घेऊन जावा ना. पण एक हव्यासापोटी असेल किंवा झालेल्या घटनेचं भांडवल करून आपल्याला कसा त्यातून आर्थिक लाभ होईल या दृष्टीनंच काही लोकांनी आमच्या बाबतीत आमच्याकडे कॉन्टॅक्ट केला की गाय माझी आहे माझी आहे.
लाभ मिळेल.
पण प्रशासन आपलं चांगल्या प्रतीने पोलीस प्रशासन काम करत आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे जोपर्यंत तुम्ही पुरावा देत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला गाय सोपवू शकत नाही.
प्राण्यांपासून ज्या धोकादायक घटना होत आहेत, उदाहरणार्थ विवेकानंद नगरमध्ये 20-25 लोकांना पिसळलेलं कुत्रं चावलं, त्यावेळी सुद्धा तुम्ही तिथं ऍक्टिव्हली गेला होता. गायीनं धावून जाण्याचा प्रकार असेल, काही ठिकाणी माकडं वगैरे पिसळतात ते लोकांच्या धावून, कशा पद्धतीची टीम या शहरासाठी अपेक्षित आहे, काय केलं पाहिजे त्यासाठी नेमकं?
एक नगरपालिकेनं जी आपली NDRFची जशी टीम असते, जशी नॅशनल डिझास्टर आपण जसं पूर आला किंवा काय आला आहे त्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी टीम, तशीच एक प्राण्यांच्या बाबतीत एक आपल्याला पूर्ण साहित्यासहित नगरपालिकेची एक टीम अपेक्षित आहे. म्हणजे जर आपल्या विट्यात बघितलं तर मागच्या 2 महिन्यापूर्वी गव्याचे देखील दर्शन झालेलं आहे, बिबट्याचं दर्शन झालेलं आहे, आपल्या इथं माकडांचा उत्मात आहेच, आपल्या इथं कुत्र्यांचा उत्मात आहे. नवीन पाहायला गेलं तर काल गायीनं एका बिथरलेल्या गायीनं लोकांना वेठीस म्हणजे 2 तास पूर्ण हायवे वेठीस धरला होता. अशासाठी नगरपालिकेनं पूर्णतः सक्षम ट्रेनिंग असणाऱ्या मुलांचं म्हणजे गायीला कसं पकडता येईल, आपल्याला डाटचं ट्रेनिंग पाहिजे. जर एखादा बिबट्या आला, जर मानव वस्तीत किंवा बाजार आपल्या मुख्य गावात केला तर त्याला डाट करण्यासाठी एक पाहिजे. हां, वन विभाग हे वाईल्ड प्राण्यांसाठी सक्षम आहेच, पण भटकी कुत्रे असतील, गायी असेल, गाढवं असतील, ह्यांच्यासाठी नगरपालिकेने स्वतंत्र टीम तयार केली पाहिजे आणि त्यामध्ये त्यांना पकडण्याचं ट्रेनिंग असेल, त्यासोबत त्यांना डॉक्टरांसोबत कसं काम करायचं त्याचं ट्रेनिंग असेल, हे सगळं करून एक प्रॉपर टीम तयार केली पाहिजे, ना की नुसती कागदावरती. कारण काय आहे, कालचा जर नवीनच ताजं उदाहरण घेतलं तर नगरपालिकेनं कोणत्याही प्रकारचे मदत म्हणजे तिथं समक्ष अधिकारी देखील आरोग्य विभागाचे किंवा अतिक्रमण विभागाचे कुठल्याच विभागाचे आलेले नाही, जबाबदार अधिकारी.
बरं, आता सध्या गायची कंडिशन काय आहे जरा दाखवलं तर, किंवा सांगा कशा पद्धतीने आता गाय.
आता काल आपण जेव्हा गाई एकदम काल गाई एकदमच खूप हायपर होती आणि गाय कुणालाही जवळ येऊन देत नव्हती.
कॅमेरा पुढं
आज जर आपण पाहायला गेलं तर ती गाय एकदम शांत आहे.
पुढं चालेल.
गाय शांत आहे म्हणजे तिला आता थोड्याशा वेदना होत असणार आहेत, बाकी तिचं थोडंसं रक्त जे यायचं होतं ते सगळं थांबलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आज मी गायच्या पूर्ण शिंगापर्यंत हात लावतोय, गाय पूर्ण शांत आहे. म्हणजे ती तिच्या जे काय तिचं नेचर आहे, जो तिचा मूळ स्वभाव आहे शांत राहण्याचा किंवा एक माया करण्याचा, त्या स्वभावात आत्ता आहे. काल जी हायपर झाली ती कदाचित त्या अपघातामुळेच झाली असणार.
आता वैद्यकीय उपचार सुद्धा चालू आहे तिच्यावरती.
यस, हो, आता काल देखील डॉक्टर ज्यावेळी घटना घडली त्यावेळी जागेवरती होते, गोशाळेत येऊन देखील त्यांनी उपचार केलाय आणि आत्ता देखील आलेले आहेत डॉक्टर. ते देखील आता ते म्हणजे मी आल्यानंतर त्यांना फोन करून त्यांना आपण बोलवलेलं आहे. तिच्या तब्येतीची आपण चौकशीही करतोय आणि तिच्यावरती उपचारही आता करणार आहोत.
आता ही गाय आपल्या विटा येथील गोशाळेमध्ये सुरक्षित आहे, व्यवस्थित आहे, वैद्यकीय उपचार सुद्धा सुरू आहेत. आता या गायीचा जो मालक असेल त्याच्यासाठी आपण काय आव्हान करताय?
माझं त्यांना एकच विनंती आहे, तुमची गाई असेल, ज्याची गाई असेल त्याने येऊन त्याचे पुरावे म्हणजे एक बाजार पावती असेल, खरेदी विक्री आपले जे आपण पशु म्हणजे कृषी उत्पन्न समितीत करतो त्याची पावती असेल किंवा तिच्या टॅगनुसार जी काय म्हणजे तिच्या कानाला एक आपल्या महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार कानाला तिच्या टॅग लावलेला आहे, त्या टॅगच्या नंबरनुसार त्यांनी आपल्या स्वतःची मालकी सिद्ध करावी. कारण कसं आहे, यामध्ये बराच अपहार होण्याची शक्यता आहे. कारण गाय बघितलं तर एक सेन्सिटिव्ह विषय आपल्या देशासाठी आहे. सध्या गायीच्या बाबतीत खूप अपप्रचार होतात, गायीची कत्तल होणे वगैरे ह्या सगळ्या गोष्टींचा आम्ही गांभीर्याने विचार करून आम्ही असं ठरवलं की जोपर्यंत तिचा खरा मालका पुरावा देत नाही तोपर्यंत आम्ही देणार नाही, तोपर्यंत ती ह्या गोशाळेतच राहील.
धन्यवाद.
विट्यातील एक्साइट बॅटरीचे अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.